हम तुम्हारे साथ हैं, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
जय आदिवासी. आपले लोकप्रिय संसदरत्न खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब, तुम्हाला आम्हाला सर्वांना सार्थ अभिमान वाटावं अशा खासदारांना मागच्या टर्ममध्ये देखील आपण चांगल्या मताधिक्याने निवडून दिलं होतं आणि आता देखील मागच्यापेक्षा विक्रमी मताधिक्याने निवडून दिलं. आणि खासदार साहेब, या आंबेगाव तालुक्यामध्ये सगळ्यात जादा जर तुम्हाला मताधिक्य कुठं मिळालं असेल तर या आदिवासी पॉकेटमध्ये तुम्हाला चार हजारपेक्षा अधिकचं मताधिक्य मिळालं. त्याबद्दल मी सर्व मतदार बंधू भगिनीचे, ग्रामस्थांचं अभिनंदन करतो. आपले दोन बूथ होते, एक कोंडवळचा होता आणि एक निगडाळ्याचा होता. कोंडवळच्या मतपेटीमधून तुम्हाला जवळपास एकशे पन्नास मताचं लीड मिळालं. निगडाळ्यामध्ये अजून मिळालं असतं, पण भीमाशंकर महाराजाची कृपा, ती पेटीच फुटली नाही, नाही तर दूध का दूध पाणी का पाणी झालं असतं. पण असू द्या, ते काय या टेक्निकल अडचणी आल्या, परंतु खऱ्या अर्थानं एक खासदार ज्यांना निवडून दिलं त्यांचा अभिमान आपणा सर्वांना असा आहे की जे काय मतदारसंघातले प्रश्न असत ते पोटतिडकीनं मांडण्याचं काम ते पार्लमेंटमध्ये करतात. तुम्ही सांगितलं साडेपाचशे खासदार ज्यावेळी संसदेमध्ये आहेत, मोदींना पंतप्रधानांना त्यांच्या पक्षाचे खासदार कोण आहेत हे शंभर टक्के माहीत नसणार आहेत, पण शिरूरचा खासदार डॉक्टर अमोल कोल्हे हा संपूर्ण देशामधील जनतेला माहीत झाले आहेत. ज्या पद्धतीनं त्यांनी हिरड्याचा विषय तिथं मांडला तो देखील अत्यंत महत्त्वाचा आहे. काल देखील पवार साहेबांना आम्ही या संदर्भात बोललो आणि आमची प्रामाणिक भावना आहे. मधल्या काळात रोहितदादांना सांगितलं की तुम्ही देखील उद्योजक आहात, तुमचा पोल्ट्रीमध्ये मोठा व्यवसाय आहे, त्याप्रमाणे साखर कारखान्यामध्ये मोठा व्यवसाय आहे. तर आपल्या खासदार साहेब की पवार साहेब देखील काल म्हटले का हा हिरड्याचा विषय पन्नास वर्षे मी तसाच ऐकतोय, पण त्याच्यावरती काही मार्ग अजून शंभर टक्के निघाला नाही. तर आपल्याला कुठल्याही परिस्थितीत याच्याबाबत मार्ग काढून आदिवासी भागातील लोकांना हिरड्याला किमान एकशे ऐंशी ते दोनशे रुपयाचा भाव हा कायमस्वरूपी कसा मिळेल याबाबत आपल्याला प्रयत्न गरजेचे आहेत. जसं खाली उसावर कारखानदारी झाली, त्याचप्रमाणे बटाट्यावरती रांजणगाव एम I D सीमध्ये वेफर्स बनवणारी कंपनी आली, द्राक्षामध्ये एक्सपोर्टर आले, तसं आपल्याला प्रायव्हेट सेक्टरमधला माणूस एखादा जरी आणून आपल्याला हिरड्याचा एक प्रश्न यांचा मार्गी लावणं हे फार गरजेचं आहे. त्यांचा आता प्रयत्न आहेत की या भागामध्ये जर दुसरा काय उद्योगधंदा निघत नसेल तर इथं औषधी वनस्पती कोणत्या अधिक चांगल्या आहेत तर त्याच्याकरता ते सांगतीलच काय काय भविष्यकाळामध्ये करायचे. दुसरा या भागातील प्रश्न जो आहे की याच गावातील लोकांना जर ग्रामपंचायतीत जायचं असेल तर इकडून जाताना पाऊस नसताना गाडीवरून खाली जाता येतं चार किलोमीटर, पण वर काही येता येत नाही, परत अकरा किलोमीटर फिरून या लोकांना यावं लागतं. तर तो मध्ये एक पाचशे मीटरचा रस्ता राहिलेला आहे. तर पी डब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यांशी देखील मागच्या वेळी आम्ही बोललो, तर त्याच्या संदर्भामधला जो मंजुरीकरता प्रस्ताव आहे तो नागपूर भोपाळ या मार्गे ती फाईल पेंडिंग आहे, तर तुम्ही त्याच्यामध्ये लक्ष घालून तो एक प्रश्न आपल्याला लवकरात लवकर निकाली काढणं फार गरजेचं आहे. तिसरा एक जो महत्त्वाचा विषय आहे की मला अभिमान एका गोष्टीचा आहे की तुम्ही जसे म्हटले आम्ही म्हणतो खासदार साहेब की या देशामध्ये दीडशे वर्ष ब्रिटिशांनी राज्य केलं, भारत स्वातंत्र्य होऊन पंच्याहत्तर वर्ष झाली, म्हणजे सगळी किती झाली सव्वा दोनशे वर्ष. सव्वा दोनशे वर्ष होऊ नये जर आमच्या लोकांना रस्ता जर त्या ठिकाणी मिळत नसेल तर ही शोकांतिका एका बाजूला असताना आज जग संगणकाशी कनेक्ट झालेले आहेत, मोबाईलवर इंटरनेटवर जोडले झालेले आहेत, परंतु आपल्या भागामध्ये आज औप्याच्या बालवीरवाडीला जर तुम्ही त्या ठिकाणी गेलात, पाटणला जर आपण गेलो, कुशेऱ्याला जर गेलो, म्हाळुंग्याला जर गेलो तर डॉक्टर साहेब तिथं अजून फोनवरती आपल्याला बोलता येत नाही. मी पाहिलं त्या दिवशी की बोलू नका दोन मिनिट आतमध्ये या, फोनवर बाहेर बोलवा, की ज्यावेळी साकेरीच्या माणसाला जर एखादी काही घटना घडली आणि त्याला जर डॉक्टर साहेब कुठं जर बोलायचं असेल अर्जंटमध्ये, मी प्रत्यक्ष जाऊन पाहिलं का तिथून लहान लहान मुलं किंवा महिला डोंगर चढून एक किलोमीटर वर जातात आणि त्यांनी रेंजचे पॉईंट पाहिलेले आहेत आणि तिथं जाऊन त्यांना बोलावं लागतं. आणि म्हणून डॉक्टर साहेबांचं मी अभिनंदन असं करेल का त्यांनी आपल्या या विभागामध्ये आतापर्यंत अनेक आपल्या पक्षाचे खासदार झाले, विरोधी झाले, सत्तेतले झाले, परंतु कुणाच्याने देखील टावर उभे राहिले नव्हते. परंतु खासदार साहेबांनी आता बी एस एन एलचे सात सात टावरचं काम आता प्रत्यक्षामध्ये चालू आहे. आज पाटणचं उद्घाटन करायचं होतं परंतु तिथं ते काम शंभर टक्के पूर्ण नाही झालेलं, त्यामुळं तो एक विषय राहिला. फुलावड्याचा टावर बी एस एन एलचा मागच्या पंधरा दिवसापूर्वी टा चालू झालेला आहे. त्यानंतर बोरघरच्या माळवाडीचा एक टावर तिथं आहे. त्यानंतर वरच्या पट्ट्यात पिंपरगणेचा चालू झाल्यानंतर आवपेच्या भागामध्ये तिकडं रेंज त्या ठिकाणी येईल. तिरपटल्याचं असे एकूण सगळे सात टावरचं काम देखील खासदार साहेबांनी मार्गी लावले आहेत. नजीकच्या काळात ते हे कुठल्या ना कुठल्या मार्गे काय हा परिसर चांगल्या प्रकारे पर्यटन इथं कशा प्रकारे वाढल आणि जी कनेक्टिव्हिटी तुम्ही सांगितलेली होती ते एक. आणि मी तुम्हाला एवढंच सांगतो की आमचा कालही विषय झाला की आता निवडणुका आल्यात, आता सगळं मंजूर होईल, पार तुम्हाला पाहिजे तेवढं म्हणणार, शेतीला पाणी मंजूर, आता नारळ फोडून लगेच मोटार बसवणार आणि हे ते सगळं दाखवलं जाईल. पण मी तुम्हाला एक शब्द देतो, आमचा मानस एक येत की शेतीला पाणी कधी येईल हे आम्ही लगेच तुम्हाला आजच्या आज सांगणार नाही. खरं बोलायचं, खोटी दिशाभूल जी झाली ते आम्ही करणार, पण आमचा एक प्रयत्न आहे का तुमचं आरोग्य आणि कोणत्याही महिलेच्या डोक्यावरती तिला उन्हाळ्यात हंड्याने पाणी व्हायला लागणार नाहीत, पिण्याच्या पाण्याची हमी ही बाकी आम्ही त्या ठिकाणी निश्चित देण्याचा आमचा मानस आहे. का कुठं जसं एक साधं उदाहरण आहे की आपण मीच कारखान्याचा चेअरमन असताना दोन हजार तेरा सालामध्ये आपण तिरुंगणच्या पाझर तलावाला कारखान्यातून दहा लाख रुपये दिले. त्यामुळं आज आता तुम्हाला ज्यादा इथं अडचण नाही, मग तिरुंगण असेल, त्यानंतर निग निगडाळे असेल, भीमाशंकर असेल, यांना चांगल्या प्रकारे पिण्याकरता पाणी मिळतं. तर हा एक प्रश्न आपल्याला लवकरात लवकर आपण शंभर टक्के मार्गी लावू. अनेक जरी विषय असतील तर वेळ आपला कमी आहे आणि आरोग्याच्या संदर्भात काळजी तुमची घेणं. आणि आता कोण बोललं ते खरं आहे की ही जे तरुणांना रोजगाराच्या संधी निर्माण करण्याकरता धरणाच्या पाण्यावरती तिथं आपल्याला डॉक्टर साहेब बोटिंग कसं करता येईल, मासेमारी कशी आपल्याला तिथं वाढवता येईल, ह्याकरता प्रयत्न करणं. आणि हॉटेलिंग व्यवसाय या परिसरामध्ये बाहेरच्या लोकांनी आता बरेच हॉटेल उभी केली, परंतु या भागात तुमच्या ज्यांच्या जमिनी असतील तुम्हाला त्या ठिकाणी मदत करून छोटा मोठा उद्योग या सगळ्या रस्त्याच्या कडेला उभा करणं आणि हा रस्ता चांगल्या पद्धती करून इथल्या माणसाला इथं रोजगार मिळण्याकरता खासदार साहेब निश्चित प्रयत्न करतील हे या निमित्ताने सांगतो. आणि जो तरुण मुलं तुम्ही जे म्हणतात, आता डॉक्टर साहेब इकडं असे आपल्याला तर काय बुथलाच खर्चायला मारामार होती, पण समोरच्या बाजूने एवढी आवक होती का काय कुठं ढाब्यावर जा, इकडं जा, पैसे द्यायचे निवडणुकीपुरती पोरं व्यसनाच्या मार्गी त्या ठिकाणी लावायची. आपल्याला तसं करता कामा नये. आपल्याला निरोगी आयुष्य कसं लाभल यासाठी आपल्याला प्रयत्न करणं आणि हिरड्याला कसा हमीभाव त्या ठिकाणी मिळेल हे शाश्वत. आणि दुसरं एक इथं चांगल्या प्रकारचा जर भात तांदूळ पिकतो तर याचं ब्रँडिंग आपण करून तांदूळ हा जर समजा पंचेचाळीस पन्नास रुपयाने जात असेल तर इथला तांदूळ आपण तुम्ही पुढाकार घ्या आणि हा ऐंशी रुपये किलो, सत्तर रुपये किलोनी कसा जाईल याकरता आपण प्रयत्न करू. कारण यांचा जो माल पिकतोय त्याला अधिकचा रेट कसा मिळेल यासाठी आपल्याला प्रयत्न करणं गरजेचं आहे. आम्ही पुण्यात पाहतो, मुळशी तालुक्यामध्ये सुनील मारणे म्हणून माझा एक मित्र आहे, त्यांनी त्याचा स्वतःचा ब्रँड डेव्हलप केला. आता काही लोक नुसतं म्हणतात देशी गाईचं तूप, देशी गाई, मग जर्शीचं आहे का गावठीचं काय माहीत, आणि त्याच्या नावाखाली मोकार पैसे मिळतात. तसं आपल्या एक तांदळाला काहीतरी ब्रँड डेव्हलप करून त्याचे कसे आपल्याला अधिक पैसे मिळतील यासाठी आपण प्रयत्न करू. आणि तुमची सगळ्यांची जी इच्छा होती की पवार साहेबांची एकदा सभा या भागात झाली पाहिजे, आणि कालच आम्ही गाडी देताना डॉक्टर साहेबांनी सांगितलं की पवार साहेब आपल्याला इकडच्या भागात सभा घ्यायची, तर आता खासदार साहेब ती तारीख पवार साहेबांनी मान्य केलं की पंधरा दिवस किंवा एक महिनाभराच्या काळामध्ये इथं तळेघरला मोठी जाहीर सभा घ्यायचं पवार साहेबांनी मान्य त्या ठिकाणी केलेलं आहे. पुनश्च एकदा तुम्हाला सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. जी साथ तुम्ही आजपर्यंत खासदार साहेबांना दिली, पवार साहेबांना दिली, असंच प्रेम पवार साहेब खासदार साहेबांना तुमचं राहावं. धन्यवाद. जय हिंद.